श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी सावंतवाडी तालुक्यातील विविध गावांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम नुकताच प्रांताधिकारी हेमंत निकम आणि तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. आरक्षण सोडतीमुळे आता अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या असून काहींचे पत्ते कट झाले आहेत. त्या सभापती पदासाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असल्यानं तळवडेच्या पंचायत समिती महिला सदस्यास सभापती पदाची संधी मिळणार आहे. पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने हालचालींना वेग आलाय. आज पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. तहसीलदार कार्यालयात ही सोडत पार पडली. चिठ्ठ्या काढण्याचा मान तशोशी जाधव आणि भक्ती मुळीक या मुलींना मिळाला. यात कलंबीस, आंबोली, मळगाव, माझगाव, न्हावेली, इन्सुली, सातार्डा सर्वसाधारण खुला प्रवर्ग, माडखोल, कायरुडे, चराटे, मळेवाड, बांदा, तांबोळी सर्वसाधारण महिला, कोलगाव, आरोंदा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, विलवडे, शेर्ले नागरिकांचा मागास प्रवर्ग, तळवडे अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाला आहे. सभापती पदाचा चेहरा तळवडे ठरणार आहे. हा संपूर्ण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अत्यंत पारदर्शकपणे प्रांताधिकारी हेमंत निकम आणि तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आला. आरक्षणाचे चित्र स्पष्ट झाल्यामुळे आता उमेदवारांसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. या सोडतीत सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सावंतवाडी तालुक्यातल्या पंचायत समिती सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला ही आरक्षण सोडत जाहीर झाली होती. त्या जागेसाठी ही हे पद राखीव झालं होतं आणि त्यानंतर पंचायत समिती सदस्यपदांसाठीची चर्चा सुरू झाली होती. आज त्याची आरक्षण सोडत सावंतवाडीच्या तहसील कार्यालयात पार पडली. प्रांताधिकारी हेमंत निकम आणि तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. जवळपास अठरा जे प्रभाग आहेत जिथनं पंचायत समिती सदस्य निवडून येणार आहेत त्या सदस्यांसाठीचं हे आरक्षण होतं. यामध्ये अनेक दिग्गजांचे पत्ते कट झालेत, तर काही इच्छुकांना संधी मिळालेली आहे, महिलांसाठी ही संधी मिळालेली आहे आणि मुख्यत्वे करून ज्या गावातनं किंवा ज्या पंचायत समिती सदस्यांच्या त्या मतदारसंघातनं सभापती ठरणार आहे तो मतदारसंघ तळवडे ठरलेला आहे. तळवडे गावातनं जो पंचायत समिती सभापतीचा उमेदवार आहे तो निवडून येणार आहे आणि तो थेट सभापती पदावर बसणार आहे. कारण अनुसूचित जातीसाठी आरक्षण हे त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या पंचायत समितीच्या मतदारसंघासाठी या ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे तळवडे गाव ठरवणार आहे की सावंतवाडी पदाच्या सावंतवाडीच्या सभापतीपदी महिला सभापती म्हणून कोणाला बसवायचं ह्याचा निर्णय तळवड्याचे ग्रामस्थ किंवा त्या मतदारसंघातले मतदार हे घेताना पाहायला मिळणार आहे. जर एकंदरीतच बघितलं तर सर्वसाधारण आरक्षण हे कलंबीस, आंबोली, मळगाव, माझगाव, न्हावेली, इन्सुली, सातार्डा या पंचायत समिती मतदारसंघात पडलेलं पाहायला मिळतं. सर्वसाधारण महिलांसाठी माडखोल, कारोडे, चराठे, मळेवाड, बांदा, तांबोळी हे पंचायत समिती मतदारसंघ आरक्षित झालेत. तर कोलगाव आणि आरोंदा इथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी हे ही गावं किंवा ह्या पंचायत समिती मतदारसंघ जे आहेत त्या आरक्षित झालेले पाहायला मिळतात, ते राखीव असलेले पाहायला मिळतात. तर वेर्ले आणि शेर्ले ही दोन गावं नामप्रसाठी सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. इथनं महिलांनासुद्धा संधी आहे आणि पुरुषांनासुद्धा संधी आहे. तर तळवडे गावातनं अनुसूचित जाती महिला हे आरक्षण पडल्यामुळे जो सभापती आहे तो त्या गावातनं या ठिकाणी निवडून येताना बघायला मिळणार आहे. एकंदरीतच नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्या दृष्टीनं मोर्चे बांधणी सुरू झालेली असताना आज आरक्षण सोडत झाल्यानंतर खऱ्या अर्थानं उमेदवारांची चाचपणी ही सुरू झालेली आहे. अनुसूचित जातीतला प्रवर्गातला हा उमेदवार कोण असणार आहे, तो थेट सभापती पदासाठी जाण्यासाठी इच्छुक असणार आहे. तळवडे गावात उबाठा शिवसेनेची पण मोठी ताकद आहे, त्याचबरोबर भाजप शिवसेना यांचीही ताकद आहे. त्यामुळे निश्चितपणे सगळेच पक्षीय लोक जे आहेत, सर्व राजकीय पक्षांचे नेते आहेत, ते त्या ठिकाणी मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळणार आहे. यात काही जणांचे जे पत्ते कट झालेत ते कदाचित जिल्हा परिषदचं आरक्षण आजच सोडत झाल्यामुळे तिथेसुद्धा आपलं नशीब आजमावू शकतात. तिथेही आरक्षणात काही जणांचे पत्ते कट झाल्याची माहिती प्राथमिक स्वरूपात मिळते. त्यामुळे निश्चितच त्या सदस्यांचं काय होणार, ते नेमका कुठला मतदारसंघ निवडणार या दृष्टीनेही सगळ्या गोष्टी आगामी काळात स्पष्ट होताना दिसणार आहे. पण मात्र आज पाहिलं तर तळवडे गाव हा सावंतवाडीचा सभापती, महिला सभापती ठरवताना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.